रोजची माता तुळजाभवानीची नित्यकर्म पूजा कशी करायची अगदी पंधरा मिनिटात किंवा अर्धा तासात, चला जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं माता तुळजापूर वासिनी तुळजाभवानीची नित्यकर्म पूजा कशी करायची आज मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तुळजापूर या क्षेत्री माता भवानीचा अभिषेक, पूजा विधी, प्रक्षाळ, शयन इत्यादी बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत त्या माता जगदंबेच्या केल्या जातात. परंतु माता तुळजाभवानीची जी नित्योपचारी पूजा असते ती घरी कशी करता येईल? आपल्या घरात माता जगदंबेच्या टाक स्वरूपातली सेवा असते, मग ही टाक स्वरूपातली सेवा कशी करायची आणि थोडक्यात ही सेवा कशी पूर्ण करता येईल हे जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम दूध, पंचामृत आणि केळी आणि मध इत्यादी वस्तू आपल्या घरात आपण कायम ठेवायचं आहे. ज्या घरात दही जे आहे ते नित्याने असतं, दूध जे आहे ते कधी कमी पडत नाही, त्याच्या घरात लक्ष्मी नांदते असं म्हणलं जातं. तर मध, केळी आणि दही इत्यादी वस्तूंनी देवीचा टाक जो आहे तो रोज स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर दुर्गा सहस्त्रनामावली किंवा माता महिषासुर मर्दिनीला अतिशय प्रिय असणारा महिषासुर मर्दिनी स्तोत्राचं पठण अवश्य माता भगवती पुढे बसून करायचं. टाळ आपल्याकडे असेल तर त्या टाळाने माता भगवतीचं गोंधळाचं भजन जो आहे ते आपल्या मुखाने गायचं आहे. व त्यानंतर धूप दीप नैवेद्य करून संध्याकाळ व सकाळ माता भगवतीला नैवेद्य दाखवायचा व पूजा करायची आणि आरती ओवाळायची इत्यादी वस्तू केल्या मात्राने माता भगवतीला रोजची पंचोपचार षोडशोपचार पूजा मान्य होते. ओम काली, जय भवानी.